तुम्ही असं आहे ना, कुठलंही कॉन्ट्रोवर्शियल मला विचारू नका. आता मला एकच लक्ष आहे, लोकसभा आणि या राज्यातून जास्तीत जास्त जागा निवडून देणं. विकासाचं म्हणाल तर नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नावाचा आम्ही केला. आज कोस्टल हायवे ओपन केला, एका महिन्यात दुसरा ओपन करतोय. कोस्टल आता व- बांद्रा टू वर्सोवा, वर्सोवा टू विरार, विरार टू पालघर हे आमचं स्वप्न आहे. अटल सेतू ओपन केला, त्याला विरोध होता, समृद्धीला विरोध होता, मेट्रोला विरोध होता, कारशेडला विरोध होता. मेट्रो टू, मेट्रो सेवन आम्ही ओपन केलं, मेट्रो थ्री आता ओपन होईल. तीस लाख लोक प्रवास करतील. मिसिंग लिंक पुण्याचं ते ओपन करतोय, अर्धा तास आता लवकर जाणार. जगातला खांडेकर साहेब वायडेस्ट, सगळ्यात रुंद असलेला टनेल आम्ही करतोय. मुंबई पुणे मिसिंग लिंक घाट, आता तुम्हाला घाटात जायची गरज नाही, डायरेक्ट टनेलमधून बाहेर. हे प्रकल्प आहेत आमचे.
मग या
हे काम डे नाईट काम करतोय. मी आल्यानंतर सांगितलं M M R D A, M S R D C सगळ्यांना की डबल मॅन पॉवर लावा, मशिनरी लावा, बिफोर टाइम सगळे प्रोजेक्ट द्या. युद्ध पातळीवर काम सुरू आहे.
म्हणूनच तुम्हाला इन्फ्रामॅन इन्फ्रामॅन बोललं जातं असं तुम्ही तुमचीच टीम म्हणते की common man to inframan असं.
शेतकऱ्यांना आम्ही हा काय नाही, मी नाही, तू कोण, हा, सामान्य माणूस आहे मी. सीएम मीन्स चीफ मिनिस्टर म्हणतात सगळे, पण मी म्हणतो सीएम मीन्स कॉमन मॅन.